आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया 9 सेकंदात बातमीमधून. आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटात निर्माण झालेल्या तणावानंतर पुण्यातल्या यवतमधील परिस्थिती नियंत्रणात आली आहे. गावात जमावबंदी लागू, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. पुण्यातील यवतमध्ये एकानं धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर यवतमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र रात्रीपासून परिस्थिती नियंत्रणात आहे. पुण्यातील यवतची बाजारपेठ आज बंद आहे. यवत गावात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. पुढील आदेश येईपर्यंत यवत गावात जमावबंदीचे आदेश. पुण्यातील यवतमध्ये धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट शेअर करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात असून सध्या परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात आहे. raj thackeray आणि sanjay raut आज एकाच मंचावर येणार आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त पनवेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यानिमित्त दोन्ही नेते एकाच मंचावर येणार. परवा यवतमध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी सभा घेतली होती. या सभेत पडळकरांनी प्रक्षोभक भाषण केल्याचा आरोप होतोय. पडळकरांच्या सभेला मोठी गर्दी जमली होती. घटनेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तात्काळ यवतमध्ये जाऊन पाहणी केली. कुणीही कायदा हातात घेऊ नये असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय. महाड माणगाव मतदारसंघातील bharat gogawale यांचे खंदे समर्थक आणि शिंदेंच्या शिवसेनेचे राज्य प्रवक्ते राजीव साबळे आज नगरसेवकांसह राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होईल, त्यामुळे bharat gogawale मोठा धक्का बसलाय. सुरेश वरपुडकरांच्या भाजप प्रवेशानंतर परभणीत काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदासाठी मोठी रस्सीखेच. इच्छुक नेते नाराज होऊ नयेत म्हणून पक्ष निरीक्षक अतुल लोंढे आज परभणीत आढावा घेणार. राज्याचे नवे कृषी मंत्री dattatray bharane यांनी महसूल दिनाच्या दिवशी अधिकाऱ्यांना अजब सल्ला दिला. सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात त्याची माणसं नोंद ठेवतात असं भरणे म्हणाले. कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाच्या circuit bench ला अखेर मान्यता मिळाली आहे. 18 ऑगस्टपासून कामकाज सुरू होणार. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांसाठी हे circuit bench असेल. जळगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक अनंत उर्फ बंटी जोशी यांनी राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली आहे. आत्महत्या का केली याचं कारण सध्या तरी अस्पष्ट आहे. अमरावतीमध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्याची राहत्या घरातच हत्या. आशा घुले असं हत्या झालेल्या महिलेचं नाव. आशा यांची गळा दाबून हत्या झाल्याचा पोलिसांना संशय.
नाशिकच्या पंचवटीमध्ये पत्नीचे अश्लील व्हिडिओज काढून पतीनंच तिला डान्स बारमध्ये नाचवल्याचा प्रकार घडला होता. महिला आयोगानं या प्रकरणाची दखल घेतली आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. तुळजाभवानी मंदिरातील शस्त्रपूजनाची तलवार गहाळ झाल्याचा पुजाऱ्यांचा आरोप आहे. तलवार मंदिराच्या बाहेर असल्याचा पुजाऱ्यांचा दावा. तलवारीबाबत माहिती घेऊन सांगतो, मंदिर प्रशासनाची मात्र सावध प्रतिक्रिया. कोल्हापूरच्या नांदणीतील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी गेल्या 2 दिवसांपासून स्वाक्षरी अभियान. 2,04,421 जणांचा मोहिमेला पाठिंबा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंना निवेदन पाठवलं जाणार. लाडक्या बहिणींना raksha bandhan आची भेट. लाभार्थ्यांना राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार. मंत्री आदिती तटकरेंची माहिती. आमदार भावना गवळी ह्या 27 वर्षांपासून मतदारसंघातील भाऊरायांना, कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना राख्या पाठवत असतात. यंदाही जवळपास 3 लाख राख्या देण्यासाठी त्यांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. कल्याणमध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 5 ऑगस्टला 8 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. केडीएमसीच्या कल्याण पूर्व परिसरातील पाणीपुरवठा वितरण व्यवस्थेच्या देखभाल आणि दुरुस्तीचं काम करण्यात येणार. बेस्टचे कंत्राटी कर्मचारी संपावर ठाम आहेत. कमी मासिक वेतनात अधिकचं काम, महिला कर्मचाऱ्यांना असुरक्षित वातावरण या सगळ्यांच्या विरोधात मतदान घेत कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक 8 ऑगस्टला पुढील दिशा ठरणार. 5 महिन्यांपासून मंडपात असलेल्या मूर्त्यांचं आज विसर्जन होणार आहे. 6 फुटांवरील गणेश मूर्त्यांचं समुद्रात विसर्जन करण्यास उच्च न्यायालयानं परवानगी दिली. त्यामुळे मुंबईच्या पश्चिम उपनगरातील मूर्त्यांचं आज विसर्जन होईल. म्हाडाच्या मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाकडून 96 इमारती अतिधोकादायक घोषित करण्यात आल्या आहेत. 96 पैकी एकही इमारत रिकामी झालेली नाही. त्यामुळे पावसामुळे एखादी दुर्घटना झाल्यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित झालाय. धारावीकरांच्या पुनर्वसनासाठी कुर्ला मदर डेअरीची जागा, पण कुर्लावासियांचा ही जागा धारावीकरांना देण्यास तीव्र विरोध. आपला आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी 7 ऑगस्टला मोर्चा काढण्याचा स्थानिकांचा इशारा. रविवारी मुंबईच्या मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक. सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक. हार्बर रेल्वे मार्गावरील कुर्ला ते वाशी स्थानकांदरम्यान उद्या मेगा ब्लॉक. सकाळी 11 वाजून 10 मिनिटांपासून ते दुपारी 4 वाजून 10 मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक असेल. ब्लॉक कालावधीत हार्बर मार्गावरील सर्व लोकल रद्द राहणार. पश्चिम रेल्वे मार्गावर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल अप आणि डाऊन जलद मार्गावर उद्या मेगा ब्लॉक असेल. सकाळी 10 वाजून 35 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 35 मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक. ब्लॉक काळात काही लोकल रद्द राहतील. मालेगावातून वाहणाऱ्या गिरणा आणि मोसम नद्या दुथड्या भरून वाहत आहेत. नद्यांमध्ये आलेल्या पूर पाण्यामुळे गिरणा धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होतोय. धरणाच्या पातळीतही झपाट्यानं वाढ होतीये.
नंदुरबारमध्ये हिरव्या मिरचीचे भाव दुपटीनं घसरलेत. बाजार समितीमध्ये मिरचीला 45 रुपये प्रति किलोचा भाव. एकाच दिवसात भाव कोसळल्यानं मिरची उत्पादकांना मोठा आर्थिक फटका. बुलढाण्यात समृद्धी महामार्गाच्या कामाचा महामार्गालगतच्या शेतीला फटका बसलाय. महामार्गाच्या कामावेळी योग्य नियोजन न केल्यानं पावसानं विश्रांती घेऊनही आठवडा उलटल्यानंतरही शेती पाण्याखालीच आहे. गोंदियातील जुलैमधील पूरस्थितीच्या नुकसानीची प्राथमिक आकडेवारी जाहीर झाली आहे. एका महिन्यात 5 जणांचा मृत्यू झाला असून 15 जनावरं दगावली आहेत, तर 720 घरांचं देखील नुकसान झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी दौऱ्यावर. 2183 कोटींच्या 52 योजनांचं उद्घाटन तर 1618 कोटींच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी ते करतील. मोदी पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता देखील जाहीर करणार आहेत. अमेरिका आणि रशियामध्ये तणाव वाढलाय. रशियाजवळ आण्विक पाणबुडी तैनात करण्याचे ट्रम्प यांचे आदेश. रशियाच्या सुरक्षा परिषदेचे उपाध्यक्ष मेदवेदेव यांच्या विधानानंतर ट्रम्प यांचे आदेश. जम्मू काश्मीरमधील कुलगाममध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. सुरक्षा दलांनी 2 ते 3 दहशतवाद्यांना घेरल्याची माहिती. संपूर्ण परिसरात सुरक्षा दलांचं शोध अभियान सुरू. जुलै 2025 मध्ये वस्तू आणि सेवा कराचं एकूण संकलन 7.5% वाढून सुमारे 1.96 लाख कोटी रुपयांवर. देशांतर्गत महसुलात 6.7% वाढ होऊन तो 1.43 लाख कोटी रुपये झालाय. आज आणि उद्याही अमरनाथ यात्रा बंद राहणार. जोरदार पावसामुळे परिसरातील मार्गांवर दुरुस्तीचं काम सुरू. पहलगाम आणि बालटाल अशा दोन्ही मार्गांवरची यात्रा बंद. चीनमध्ये आलेल्या पुरात अनेक दुकानांमधील 12 कोटींचे सोन्याचे दागिने वाहून आलेत. ते दागिने लुटण्यास नागरिकांची झुंबड उडाली आहे. 20 किलो सोनं आणि चांदीचे दागिने वाहून गेल्याची माहिती आहे. आणि 9 सेकंदातल्या बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाला. यासोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.